ज्यांनी या ठिकाणी सूत्रसंचालन केलं असे आमचे लहाने बंधू सन्माननीय गणेशरावजी अंकुश यांचा सत्कार आकाशराजे भोसले हे करतील.
सोनू पण मी ज्या कामाला गेलं ना तेच काम करा. तुझं तुला न संकट छाटा काही.
या बा इकडं बाय, इकडं बाय ना.
एक अण्णांच्या आणि जमलेल्या सर्वांच्या परवानगीना एक 2 मिनिटात प्रास्ताविक करतो, कारण की बळीराजाचे स्वप्न साक्षात काळ्या मातीचं स्वप्न सोनेरी सुवर्ण अक्षरात माझे चिरंजीव आकाशकुमार सुभाष राजे भोसले, छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट मुंबई याच्या माझे मनामध्ये एक संकल्पना शेतकऱ्यासाठी आली की आपण सर्वांनी नोकऱ्या केल्या, पैसे कमवले, फार श्रीमंत झालो, परंतु आपण शेतकऱ्यासाठी, आपण शेतकऱ्याचे मुलं, आपण शेतकऱ्यासाठी काही केलं पाहिजे.
सोनू मला नाही पटत पण हे असं. कारण तर लोक आपल्या भरोश्यावर थांबेल राहतात, लोक आपल्या भरोश्यावर राहतात. मी नाही म्हणलो होतो ना तुला जाय, मी तुला नाही म्हणलो का? तुला नाही म्हणलो होतो का जायला? तुला कळत ना, पण तुला तेवढं मॅचवर आहे दिल्यावर आमचं यायचं मग का रे तर भरोसा.
तुम्हा पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना माहिती आहे, माझा मोठा मुलगा SBI manager आहे, दुसरा सुद्धा एअरपोर्ट मॅनेजर आहे. त्याच्या हाताखाली 44 टीम म्हणजे 44 मुलं काम करतात. क्लास 1 अधिकारी येतो, त्याच्या अंगकाठीकडे जाऊ नका, छोटा प्रशांत येतो आपला. सांगायचं म्हणजे थोडक्यामध्ये की त्यांनी जे तो सुद्धा या ठिकाणी छगनरावजी भुजबळ साहेबांच्या आपल्या श्री गणेश विद्यालयामध्ये त्यांनी सुद्धा 12वी याच या ठिकाणी केलेली आहे. आणि माझंही सुद्धा शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गाजगाव या ठिकाणी पहिली ते आदरणीय डॉक्टर राणा आमचे काका यांच्या आशीर्वादानं 10वीपर्यंत शिक्षण याच गाजगावमध्ये माझं झालेलं आहे. आणि हीच शिक्षणाची प्रेरणा घेऊन जसं क्रांती सूर्य ज्योतिबा फुले आणि माता सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची पहिली चळवळ पुण्यामध्ये चालू केली आणि सर्व स्त्रियांना शिकण्याचा अधिकार या ठिकाणी दिला. आज सर्व स्त्रिया सगळ्या पदावरती आहे. तसंच आमच्या डॉक्टर नानांच्या कृपेने आम्ही त्यावेळेस आदरणीय अण्णा आपल्याला या त्यावेळेस 10वीला तुर्काबाद खर्डीला आम्हाला केंद्र होतं, आंबेगाव सुद्धा केंद्र नव्हतं आणि स्वतःला जाण्यासाठी सायकल सुद्धा नव्हती. या ठिकाणी याच गावचे सुभाष जाधव आणि वाल्मिक भाऊ जाधव यांचं सायकलचं दुकान होतं. एक दुकान इथं होतं आणि एक दुकान पलीकडे होतं. घंट्याने सायकल घ्यायची, पेपरला तुर्काबादला जायची अशी परिस्थिती आली असती. परंतु आदरणीय स्वर्गवासी डॉक्टर बाबुराव शकूजी काळवणे आणि यांच्या प्रयत्नांना 8वी ते 10वी पर्यंत वर्ग या ठिकाणी आमच्या काळामध्ये झाला. आणि 1988-89चा पहिला विद्यार्थी श्री गणेश विद्यालयाला गोळेगावचे 10 विद्यार्थी बसले होते. 10चे 10 विद्यार्थी या ठिकाणी उत्तीर्ण होऊन आज कमीत कमी 5 विद्यार्थी आमच्या या ठिकाणी अण्णा एक हाकीम पोलीसमध्ये अनेक पदावरती आहे. आम्ही जरी नोकरीला लागलो नसेल परंतु शिक्षण मिळाल्यामुळं मी माझे मुलं शिकवले आणि शिक्षणाचं महत्त्व मला असल्यामुळं त्यांना सुद्धा त्या शिक्षणाची जाणीव झाली.
एक मिनिट, सगळ्यांना विनंती, कृपया खाली बसून घ्या. उभं राहण्यापेक्षा आजूबाजूला जे मंडळी आहे, सर्वांना विनंती करतो की हा शेतकऱ्यासाठी कार्यक्रम आहे, हा कुठला राजकीय कार्यक्रम नाही, कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही. कृपया 2 मिनिटं आपण सर्वांना विनंती, हात जोडून खुर्चीवरती बसून घ्या. सांगायचं म्हणजे थोडक्यात, मुलं शिकल्यानंतर मोठी झाली आणि त्यांना ऑटोमॅटिक कळायला लागलं की आपण काय केलं पाहिजे, आपलं करिअर कसं केलं पाहिजे. हे करत असताना त्यांच्या एक लक्षात आलं की आपण आपल्या शेतकऱ्यासाठी काय केलं पाहिजे आणि शेतकऱ्यासाठी काय केलं पाहिजे म्हणून काळ्या मातीचा कलर काळा असल्यामुळं हा झेंडा काळा आहे आणि या काळ्या मातीला सोन्याचे दिवस येण्यासाठी, सुवर्ण अक्षरासाठी, बळीराजाला सोन्याचे दिवस आणण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आदरणीय अण्णासाहेब, या ठिकाणी आतापर्यंत भरपूर लोकांनी संघटना काढल्या, शेतकऱ्याच्या नावाखाली मोठमोठे पद भूषवले, परंतु शेतकऱ्याला आजपर्यंत एक रुपयाचाही फायदा झाला नाही. कर्ज माफीना शेतकरी सुधारणार नाही किंवा अनुदान मिळाल्यावर कर्ज शेतकरी सुधारणार नाही. अतिवृष्टी होते, कधी दुष्काळ पडतो, माझ्या शेतकऱ्याला बाराही महिने दारिद्र्य आणि दारिद्र्यातून या चिखलातून बाहेर काढण्यासाठी माझ्या मुलाच्या मनामध्ये जी संकल्पना आलेली आहे, तो गावोगाव आतापर्यंत 20-25 गावामध्ये त्यांनी कॉर्नर बैठका घेतल्या, सभा घेतल्या. त्याचं म्हणणं आहे की आपण आपलं साक्षात आपण या ठिकाणी शेतकऱ्याचे दिवस खरोखर सोन्याचे आणल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी काय केलं पाहिजे? जनजागृती केली पाहिजे. जनजागृती आतापर्यंत लय लोकांनी केली, परंतु त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी केली, स्वार्थासाठी केली. तरी मी चिरंजीव आकाश कुमार यांना विनंती करतो की आपलं सविस्तर मार्गदर्शन या ठिकाणी आम्हाला करावं.
स्वतःच्या पोटाचा खडगा भरलेला असून उभ्या जगाला पोचवणारा असा कलियुगातला दर्जेदार बळीराजा म्हणजे हा शेतकरी वर्ग. इडापिडा जाऊ दे, बळीराजांचं राज्य येऊ दे, असं भाऊबीजीच्या दिवशी टुकटुकणारं प्रत्येक मायमाऊलीला साष्टांग दंडवत आणि या बळीराजांचे राज्य यावे हीच श्रींची इच्छा असे मानणारे माझे प्रत्येक शिलेदार बांधव, सर्वांना माझा प्रणिपात. मी आकाश सुभाष राजे भोसले, तालुका जिल्हा गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझं गाव गोळेगाव, खडकी गोळेगाव, पोस्ट गाजगाव.
मी तुमच्या पुढे एक व्यथा मांडायला आलेलो आहे. ही व्यथा आहे शुक्रवारची. ही व्यथा आहे 9 जानेवारी 2025ची. ही व्यथा आहे नांदेडची. ही व्यथा आहे एका शेतकऱ्याची आणि त्याच्या मुलाची. 9 जानेवारी 2025ला नांदेडमध्ये एका 10वीच्या विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली. आत्महत्या करायचं कारण त्याच्या वडिलांना त्याला एक स्मार्टफोन देता आला नाही. त्याचे वडील हे शेती करत होते, आधीच कर्जबाजारी झालेले होते. कर्जबाजारी झालेला असल्यामुळं त्यांच्यावरती ऑलरेडी खूप सारं कर्ज, खूप सारे नाराजी होती. आज मला या शेतकऱ्यांचं दिवस बदलायचे हे माझ्या लहानपणीचं स्वप्न होतं. त्या मुलांनी आत्महत्या केली, बालिश बुद्धी असेल कदाचित त्याची, त्याने आत्महत्या केली. पण त्याने आत्महत्या ज्या झाडाला केली, संध्याकाळी त्याच्या वडिलांनी त्याच झाडाला जाऊन परत फाशी घेतली. अरे लाजा वाटू दे, आता कोणते दिवस बघायचे राहिले? प्रत्येक तरुणाला याची कळकळ ही भासती का नाही मला नाही माहिती, पण मी मुंबईला शिकायला आहे, मुंबईला मी फ्लॅटमध्ये राहतो, तिथं मला ती कळकळ कळाली. त्या दिवशी मी परत म्हणलो की माझं जे स्वप्न होतं, अशीच गोष्टी घडली होती माझ्यासोबत 2012ला. 2012ला दुष्काळ पडला होता, फेब्रुवारीचा महिना होता आणि आमच्या वावरामध्ये 3 एकर कापूस, 3 एकर कांदे आणि 2 एकर गहू. मी सुट्टीला गावाकडे आलो होतो. गावाकडे आल्यानंतर मी तिथून निघालो, परत रिटर्न माझ्या हॉस्टेलला गेलो. मी हॉस्टेलला होतो श्रीरामपूरला. श्रीरामपूरला हॉस्टेलला असल्यामुळं माझ्या आईचा मला संध्याकाळी फोन आला. आई बोलली की बाळा, 15 मिनिटाची गारपीट झाली, सगळं वाया गेलं. आमची एक आत्या आलेली होती गावी मालुंजाची, ते वारले आता. त्या बिचारा माय माऊलीनी खाली शेतामध्ये जे मातीत बुजलेलं, गारपिटाने जे खाली मातीत बुजलेलं गहू होता, ते गहू सोंगला, त्याचं एक पोतं बाहेर निघालं, अर्धे गहू आणि अर्धी माती. सोंगला म्हणजे हाताने सोंगलेलं आहे ती गोष्ट, ती काय मशीनमध्ये टाकून बाहेर नाही काढली. त्या दिवशी मी या इंद्रदेवाला, या वरुण राजाला त्या दिवशी मी शपथ खाल्ली होती, ए इंद्रदेवा, मी एक दिवस हे दिवस बदलणार, मी एक दिवस शेतकऱ्यांचे सोनेरी दिवस आणणार. आणि त्या दिवशीपासून तर आजपर्यंत मी त्याच्याच प्रयत्नामध्ये आहे. त्याचं उत्तर मला भेटत नव्हतं. वेळ निघत गेला, काळ निघत गेला, बोलता बोलता 8 वर्ष झाली, बोलता बोलता 10 वर्ष झाली, आज त्याच गोष्टीला 13 वर्ष कंप्लीट झालेली आहे.
असं बोलता बोलता आयुष्य निघून जाईल. म्हातारं झाल्यानंतर एखाद्या झाडाखाली बाजेवरती बसून मग आठवल, अरे आपलं स्वप्न होतं आपल्याला शेतकऱ्यांचे सोनेरी दिवस आणायचे होते. असं बोलत बसून खाली बसून चालणार नाही. यासाठी हा लढा उभा करण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. सर्वप्रथम मी सगळ्यांना सांगू इच्छितो, हा कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही संघटनेचा, कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा, कुठल्याही गोष्टीचा यामध्ये काहीही संबंध नाही. हा लढा आहे एका शेतकऱ्याच्या पुत्राचा, हा लढा आहे प्रत्येकाच्या आयुष्याचा, हा लढा आहे प्रत्येकाच्या भविष्याचा, हा लढा आहे प्रत्येक माणसाचा, या भारत भूमीमधल्या प्रत्येक माणसाचा हा लढा आहे. कळकळ वाटती कधी कधी, खूप साऱ्या गोष्टी आहेत. शेतकऱ्यांचं आयुष्य कधीच पलटू शकत नाही. मी एअरपोर्टला होतो, मी माझ्या एका सहकार्याला त्या दिवशी असंच बोलता बोलता बोललो. मी बोललो, सर यहाँ एयरपोर्ट पे कम से कम 1000 फ्लाइट जाता है रोज, 1000 आता है. 1000 फ्लाइट में से मुझे एक कोई तो भी इंसान ऐसा दिखाओ जो प्रोफेशन से फार्मर है, उसका किसी और से कुछ संबंध नहीं. म्हणजे त्याला त्याचा व्यवसाय हा फक्त शेती आहे आणि तो कुठेतरी फिरायला चालला. अख्ख्या एअरपोर्टमध्ये असा एकही व्यक्ती मला आढळलेला नाही. का? 50% जग हे नोकरी करून सुद्धा फिरायला जाऊ शकतं, मग 50% शेतकरी वर्ग हा का नाही जाऊ शकत? का शेतकऱ्यांनी कायमस्वरूपीचं पिकवायचं, राब राब मेहनत करायची, आयुष्यभरची नुसतं गोष्टी करायच्या आणि त्यांनी काहीच नाही करायचं त्यानंतर? असं करून चालणार नाही. हातावर हात धरून बसून चालणार नाही. तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी एक लढा उभा करण्याची गरज आहे. आता हा काल आहे हा लढा, याचं स्वरूप काय? हा लढा आहे की प्रत्येक शेतीला, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीला ज्या दिवशी कंपनीचा दर्जा दिला जाईल त्या दिवशीपासून या तुम्ही पिकवलेल्या मालावरती तुमचा हक्क समजला जाईल. याचा अर्थ असा आहे की तुमचा आज जी जी सिस्टम बनवलेली आहे, परंपरेनुसार सिस्टम बनवलेली आहे की एखाद्याने काहीतरी माल पिकवायचा, तो मार्केटमध्ये न्यायचा आणि विकायचा. विकल्यानंतर त्याच्यावरचा हक्क तुमचा निघून जातो. त्यानंतर काय होतं, आंधळं दळीतं आणि कुत्रपीठ खातं ही जी परंपरा चाललेली आहे त्याला आता कीड लागलेली आहे, त्यामुळे हे सगळं शोषण होतंय. ही जर का कीड तुम्हाला पुसायची असेल, ही जर का सिस्टममध्ये तुम्हाला बदल करायचा असेल, वेळोवेळी प्रत्येक गोष्टीमध्ये बदल जर का घडवले नाही तर ही सगळी गोष्ट होती. त्यामुळं शेतकरी राजा हा आत्महत्या करतो. बदल काय करायचा आहे? बदल असा करायचा आहे की ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या मालाला तुमचं स्वतःचं लेबल लावलं जाईल, तुमच्या शेतीला ज्या दिवशी कंपनी म्हणून दर्जा दिला जाईल, तिथून निघणारा प्रत्येक माल त्याच्यावरती तुमचं लेबल लावलं जाईल. लेबल लावलं जाईल म्हणजे एखादी साधं उदाहरण देतो. समजा एखादी कंपनी आज किराणा मालातून, किराणा दुकानातून आणलेली तुम्ही कोणतीही गोष्ट बघा, त्याच्यामध्ये 99% गोष्टी या शेतीमालापासून बनलेल्या असतात. आपण दैनंदिन जीवनात वापर करतो, आपण त्याच्यावरती लक्ष देत नाही. कधीतरी लक्ष देऊन बघा, काय तुमच्या मालापासून, कच्च्या मालापासून बनवलेले ते पदार्थ आहेत, त्याच्यावरती त्यांच्या कंपनीचं लेबल असतं, त्यांच्या कंपनीचा भरपूर काही गोष्टी लिहिलेल्या असतात.
त्यांचे व्हिडिओ घे ना. खुर्चीवर बसले त्यांच्या.
तुमच्या शेतीला ज्या दिवशी ते लेबल भेटेल, जे कंपनी म्हणून दर्जा भेटेल, त्याच्यानंतर तिथून निघालेला प्रत्येक मालावरती हक्क फक्त तुमचा आणि तुमचाच असेल.
तुझ्या ह्याच्यात घे ना, तुझ्या ह्याच्यात.
म्हणजे काय, एका किंवा काहीतरी कुठून तरी आला बोलतोय अशीच गोष्ट नाही. मी ही गोष्ट तज्ञांसोबत बोललेलो आहे, ते पॉसिबल आहे, पण त्या सिस्टममध्ये.